त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांनी स्वागत करावं. साहेबांना एवढी माहिती द्यायची की PM Vishwakarma का आहे आणि याचे फायदे काय आहेत. तसं आपल्याकडं सुभाष भाऊ कोसल यांनी हा ट्रेड आणलेलाच आहे. तर याची चालकासाठी या ठिकाणी 3 दिवसाचं प्रशिक्षण दिले जाते, त्यांना 500 रुपये रोज आहे. त्याच्यानंतर प्रशिक्षण 3 दिवस झाल्याच्या नंतर त्यांना परत जो व्यवसाय केल्याच्या नंतर त्यांना किट म्हणून 15,000 गव्हर्नमेंटचे पैसे भेटतात. 15,000ची किट घ्यायची, त्याच्यानंतर परत ते किट घेतल्याच्या नंतर आपणाला 3 लाख रुपये अनुदान गव्हर्नमेंट देते पुढील व्यवसाय वाढवण्यासाठी. त्याचा व्याजदर आहे 3%. मोठा व्यवसाय करू शकते माणूस. आज 3 लाख रुपये 3% कोण देते मार्केटमध्ये, कोण देईना. तर याच्यातूनच आपला उदरनिर्वाह, आपला संसार आपण चालू शकतो. तसं आता साहेबांची वर्षावर आपल्याकडे भेट होणारच आहे. जरी आपल्या गावातले
महत्वाचा मुद्दा राहून गेलाय ना. मी BG Deshmukh, Shiv Sena राज्य ग्रंथालय सेलचा प्रदेश अध्यक्ष म्हणून या गावामध्ये ढगे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जे ग्रंथालय चालू आहे त्या ग्रंथालयाचे निगडीत असलेले सर्व ट्रस्टी, कर्मचारी, त्या वाचनालयाचे वाचक आणि या गावामध्ये वाचनालयातून लोकांना होणारे ज्ञानाचे फायदे या अनुषंगानं आपल्याशी हितगुज करावं आणि या हितगुजाच्या निमित्तानं राज्यामध्ये जे काही ग्रंथालय चळवळीचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी जे काही सरकार आता कटिबद्ध आहे, या महाराष्ट्रामध्ये शिंदे सरकार जेव्हा अस्तित्वात आलं तेव्हापासून या ग्रंथालय चळवळीला, मराठी भाषा वाचन संस्कृतीला एक चांगले दिवस आलेले आहेत आणि ते अधिक चांगले दिवस या सरकारकडून मिळण्यासाठी परत हे सरकार सत्तेमध्ये यावं यासाठी ग्रंथालय चळवळीच्या कार्यकर्त्यांचा फार मोठा राज्यामध्ये प्रयत्न चालू आहे. आज एवढ्या दुर्गम भागामध्ये, एवढ्या ग्रामीण भागामध्ये एवढं चांगलं ग्रंथालय चालवते हे एक अभिमानाची गोष्ट आहे. ढगेसारखे कार्यकर्ते या भागामध्ये काम करतात आणि माझ्यासोबत जोडून काम करतात याचा मला आनंद आहे. आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी विनंती करण्याकरिता आलेलो आहे. लोकसभेच्या निवडणुका आहेत, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये स्पर्धा मी चांगला आहे, मी माझा पक्ष चांगला आहे म्हणण्याचे प्रत्येकजण प्रयत्न करत असतो आणि तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनी ते केलं पाहिजे. परंतु आपण एक मतदार म्हणून, एक नागरिक म्हणून आपणही काही जबाबदारी आहेत. खरंच एखादा उमेदवार आपल्याकडे येतो आणि तो आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न करतोय, त्या बाजूतून आपल्या गावाचा विकास होणार आहे काय, आपल्या गोरगरीब मुलांचा विकास होणार आहे का, त्यांच्या रोजगाराचा प्रश्न सुटणार आहे का, त्यांच्या अजून कुठल्या योजना त्यांच्या घरापर्यंत येणार आहेत का, या सगळ्याचाच त्या विचार आपण केला पाहिजे. आणि जो उमेदवार सक्षम आहे आणि आपल्या गावाच्या विकासासाठी तो पाठबळ देऊ शकतो असा विश्वास आपल्याला असेल, आपण त्याच्या पाठीमागे गेलं पाहिजे. ही विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलेला आहे. देशामध्ये फार मोठं एक चित्र बदलण्याचं काम मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. आज जगामध्ये भारताचं नाव नंबर 1 वर मोदी साहेबांनी नेल्यामुळं आज भारतातल्या प्रत्येक खेड्याखेड्यामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नांची उकल मार्ग आणि गावापर्यंत त्या योजना, ग्रामविकास योजना असेल, ग्रामपंचायतच्या माध्यमातून ज्या योजना आहेत या सगळ्यांचाच फायदा गावकऱ्यांना झाला पाहिजे. त्यातल्या त्यात केंद्र सरकारची योजना शेतकऱ्यांपर्यंत कशी पोहोचली पाहिजे यासाठी सुद्धा मोदी सरकारच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात या प्रयत्न चालू आहेत. आणि त्या प्रयत्नातलाच एक भाग म्हणून आता लोकसभेच्या निवडणूक लागलेल्या आहेत आणि मोदी साहेबांनी देशातल्या मतदारांना आव्हान केलं आहे, आपकी बार 400, म्हणजे त्यांना त्यांचं उद्दिष्ट आहे, त्यांचं टार्गेट आहे, हेतू आहे की या निवडणुकीमध्ये 400 खासदार मोदी साहेबांच्या नेतृत्वात आलेच पाहिजे. आणि आम्ही जर 400 खासदार निवडून देण्यामध्ये भारतीय नागरिकांनी यश आलं तर मोदी साहेबांना या भारतीय नागरिकांना ज्या काही सवलती पाहिजे त्या शेतकऱ्यांच्या असतील, अजून कुठल्या असतील, ते मिळवून द्यायला कठीणाई होणार नाहीत. म्हणून मी आपल्याला विनंती करतोय की यावेळेला कोणाकडेच बघायचं नाही, फक्त मोदी साहेबांकडे बघायचं. आणि मोदी साहेबांनी जे काही चित्र मागच्या 10 वर्षात बदलून टाकले त्या चित्राला बघायचं आणि रोज नवीन नवीन, आज शेतकऱ्याला काही नाही तर बसल्या जागी महिन्याला काही ना काही वरवा चालू आहे, म्हणजे इतकं सोपं सोपं आहे, हे सगळं बघायचं आणि मोदी साहेबांच्या पाठीमागं उभं राहायचं, हे माझी विनंती आहे. मी ग्रंथालयाच्या कार्यकर्त्यांना विनंती करायला आलोय की आपण एक वाचन संस्कृती जोडल्यामुळं प्रत्येक घराचा माणूस तुमच्याशी जोडलेला आहे. माझ्या पोराला चांगलं पुस्तक वाचायला द्या म्हणणारा पालक खेड्यामध्ये आहे, त्याला आपण पुस्तक देत असताना त्या पालकाशी तुमचं नातं येतं, तुमचे संबंध येतात, त्या संबंधाचा गोडावा म्हणून वजन त्याच्या कानामध्ये सांगायचं की बाबा या वेळेला तू सगळं विसरून जाय, पण मोदी साहेबांना या वेळेला मतदान कर, अशी भूमिका जर आपण घरोघरी केली तर आपल्याकडून मताचं प्रमाण टक्केवारी या गावामध्ये मिळेल. मी या ढगे साहेबांच्या प्रयत्नामुळं मला असं वाटतंय या गावामध्ये किमान 4 मतदान केंद्र असावेत आणि मतदान केंद्राच्या परिसरामध्ये जे वाचनालय आहे त्या वाचनालयाच्या केंद्रामध्ये, मतदान केंद्रामध्ये या बाकीच्या 3 बूथपेक्षा या बूथमध्ये मताची लीड शिवसेनेच्या उमेदवाराला मिळेल अशी मी ढगे साहेबांकडून अपेक्षा करतो. आपण या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या उमेदवारांना मग आमचे हेमंत भाऊच्या सौभाग्य राजश्रीताई असतील किंवा आमचे हातगावचे बाबुळगावकर असतील, या सगळ्यांच्या पाठीमागं आपण मोठ्या प्रमाणात राहिलं पाहिजे आणि शिंदे साहेबांचे हात बळकट केले पाहिजे. धन्यवाद.
10 वर्षापासून, 12 वर्षापासून ग्रंथालय कामकाज पाहतो आणि या 2 ते 3 वर्षापासून BG Deshmukh सरांच्या माध्यमातून ग्रंथालय राज्याले महाराष्ट्र संघटना महागाव तालुके अध्यक्ष म्हणून पाहतो. जवळपास माझ्या या परिसर तालुक्यामध्ये 70, 75, 100 पर्यंत ग्रंथ आहे आणि आम्ही कर्मचारी आहे. आज शासन म्हणजे की जे मानधन देते वेतन श्रेणीला आणि अतिशय तुटपुंज्या पुंजीवर मानावर आम्ही कामकाज पाहतो आणि BG Deshmukh सरांच्या माध्यमातून आज माझा ग्रंथालय कर्मचारी वर्ग, माझे ग्रंथालय संघ आम्ही यांना पाठिंबा देतो असं मी आज इथे जाहीर करतो. आणि राजश्री ताई पाटील आणि बाबूराव कदम यांना खरंच आम्ही आमच्या गावातून लीड देतो मतदानाचा.
आमचे श्रीराम सार्वजनिक वाचनालय खडका, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. आज आम्ही महागाव तालुक्यातील सर्व ग्रंथालय BG Deshmukh साहेब यांच्या नेतृत्वामध्ये शिंदे गटाला, शिवसेनेला पूर्णपणे आमचा या भागातील पाठिंबा आहे व आम्ही मोठ्या जोमाने शिवसेनेला पाठिंबा देतो व आमचे जे सार्वजनिक ग्रंथालय तालुक्यातले व जिल्ह्यातले आहेत त्या सर्वांना पुन्हा आम्ही प्रतिसाद देऊन BG Deshmukh साहेबांच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेला पाठिंबा देण्याची विनंती करतो.